नमस्कार. श्रीमंत पेशवा बाजीराव, चार चौघी, मुरांबा, सावित्री यांसारख्या अनेक मालिकेत विविधांगी भूमिका साकारत मराठी कलाविश्वात उत्तम स्थान निर्माण करणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे स्मिता शेवाळे. स्मिता शेवाळे ही एक मराठीतील उत्तम अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तिने आजवर अनेक मालिका गाजवल्या आहेत. आज आपण स्मिता शेवाळे यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी वायन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्मिता शेवाळे यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीचे नाव राहुल ओडक असे आहे. स्मिताचे हे प्रेमविवाह असून त्यांनी दोन हजार तेरामध्ये लग्नगाठ बांधली होती. परंतु लग्नाच्या काहीच वर्षात दोघेही एकमेकांपासून दूर झाले. या जोडप्याला कबीर नावाचा एकुलता एक गोंडस मुलगा देखील आहे. काहीच महिन्यांपूर्वी स्मिताने पुण्यामध्ये आपल्या स्वतःच्या कष्टाने घर घेतलं असून त्यात हे दोघेही मायलेकं वास्तव्यास आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला स्मिता शेवाळे यांची भूमिका आवडते का? कमेंट्समध्ये नक्की कळवा.